अनसिंग येथील साई मंदिर येथे श्रीमद भागवत सप्ताहाची सांगता उत्साहात संपन्न. हरिभक्त परायण वात्सल्यमूर्ती माधवबाबा इंगोले यांचे काल्याचे कीर्तन पडले पार. अनसिंग येथील श्री साई संस्थान चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने साई मंदिरात 4 जानेवारी ते 11 जानेवारी 2025पर्यंत श्रीमद भागवत सप्ताहाचे आणि श्री साई चरित्र पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. आज रविवारी 11 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता आळंदी येथील हरिभक्त परायण वात्सल्यमूर्ती माधवबाबा इंगोले यांचे काल्याचे कीर्तन उत्साहात संपन्न झाले. परिसरातील सर्व खेडेगावातील भजनी मंडळांनी साथ देऊन या भागवत सप्ताहाची शोभा वाढवली. तसेच भव्य दिव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात.
कोणी थांबू नका. तिथे तिथे कुठं काय कमी आहे इकडं वाढ राहिली. त्या कॅना इकडे पाठवा आणि सर्व वाढ इकडे राहिली. महाराज की जय. या. पाण्याच्या कॅना इकडे घेऊन या दोन. काळे पाणी आण पाणी परत.
ते त्यालाच मागा, कोणा फाडलं? त्याने फाडलं ना.
एक माझ्याजवळ फाडली.